If we are able to fund a big film and see the end-to-end transaction which will happen in the future, it is quite possible for NAFA to pull it off. कारण इतका टार्गेटेड किंवा इतका डेटा ॲनालिटिकल डेटा आज जो अभि आहे म्हणून त्याच्या जो लक्षात आला आहे, तो आपल्याला खूप विस्कळीत असल्यामुळे भारतात त्याचा अंदाज आपल्याला घेता येत नाही आणि ती मदत त्याच्याकडनं होऊ शकते. दुसरी गोष्ट अशी आहे की आज आपण पाहिलेल्या इथल्या फिल्म मेकर्स आणि त्यांच्या फिल्म्स यांनी मला खूप, मी खूप प्रभावित झालो. याचं कारण असं की they had a complete fresh approach to the content, to the taking, to everything. I couldn't see much, but whatever I saw, त्याच्यामध्ये मला असं वाटलं की इथे फिल्म मेकर्सना नर्चर करणं is is another अशी एक जबाबदारी नाफानी घ्यावी असं मला मनापासून वाटलं की त्यांच्या वीस मिनिटाच्या फिल्म बनवून ह्या डिरेक्टरवरती दोन तासाचा दोन तासाची जबाबदारी आपण टाकू शकतो असं त्यांच्याकडे बघून मला खरंच वाटलं. आणि they had a content which is which I thought is not only for Marathi audience but much more. तर तसं आपण जर काही करू शकलो, भाषा तीच राहिली पण आपला ऑडियन्स वाढला, तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे it is a, काय म्हणतात त्याला, it is a good mix of talent, content and technology and the audience data.